ध्यान कोणत्याही आरामदायक कम्फर्टेबल पोज मध्ये करू शकता त्यासाठी कोणताच कठोर नियम नाही तुम्ही मांडी घालून जमिनीवर किंवा बेडवर बसू शकता किंवा खुर्चीवर पण बसू शकता पाठीचा कणा आरामात पण ताट असेल याची मात्र काळजी घ्या गरज पडल्यास पाठीसाठी आधार वापरा हाताचे तळवे मांडीवर आकाशाच्या दिशेला करून बसा मेडिटेशन ध्यान चेहऱ्यावर एक स्मित हास्य असू द्या अगदी प्रसन्नपणे हळूवार दीर्घ श्वास घ्या आणि श्वास बाहेर सोडून पूर्ण शरीर सैल सोडा रिलॅक्स करा तुमचं पूर्ण लक्ष श्वासोच्छ वासाकडे घेऊन जा श्वास आत येतोय बाहेर जातोय